1 2 start. भैया, कितीला म्हणलं? असते तर राहिले नसते ते आतापर्यंत चोरी.
16,700 पर्यंत जातात.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल की आपण कुठे गेलेलो. तर ती गोष्ट घेतली का नाही तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला नक्की समजेल. फक्त एवढंच की व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता कंटिन्यू करूया. आता आपण तिकडे जाऊ, त्याच्यानंतर मग सगळे दाखवेलच तुम्हाला मी. तर चला आता जाऊया आपण, कारण की भरपूर आता उशीर पण झाला आहे आणि ॲक्च्युली आता बरोबर 12:30 1 वाजले, तर खूप लेट होईल, पाऊस आला तर परत प्रॉब्लेम आहे. तर चला निघूया. काकी, तो तुमच्या का बघून वरडतोय. सोनी मेकअप करते, लिपस्टिक. इथे मी आता मम्मीकडे आली आहे. आता शुभम गेलाय, शुभम म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, तर तो गेलाय माझ्या 2 नंबर मामाकडे जेवायला. तर तोपर्यंत आम्ही पाहत आहोत माझी व्हिडिओ, बरोबर? बरोबर का? तुला आवडते माझी व्हिडिओ? तर हा माझा बिग फॅन आहे, आहेच ना? तो आत्तू सारखाच ब्लॉगर होणार आहे, होणार आहेस ना? हां, तो म्हणतोय आत्तू मला ब्लॉगर बनव. तर हा माझ्या भावाचा मुलगा आहे, तर तुला मग दाखवतोय आता मी. तर ही बघा आपली जी वड्यांची रेसिपी आहे ना, ती इथं मी लावलेली आहे आता. तर चला, अंधेरा कायम रहेगा हा सिरियल सगळ्यांना आठवत असेल. त्याला काय हवं मम्मी? जी व्हिडिओ बनवते ती भाकरी फुगवत नाहीस, तरी फुगले.
त्याला भाकरी एकच म्हणा, चपाती एकच आहे. ए बाबू ये धर. अरे आदिराज धर. रशी सगळी देऊ भाकरी. रशी सगळी चपाती.
आर्यन, चपाती खाल्ली तू? चला आता भाकरी खायची, एक अर्धी भाकरी खाणार. ओके? हा ओके ना?
डिशूम. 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 पडशील खाली साल्या. डिशूम.
हा लागेल.
डिशूम.
हा बस दादा माझा.
1 1 1 1 1 1 2 1 1 2 1 1 1 1 1 1.
Start start Start.
Ready up. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 2 1 2 1 2.
ए, पकड. बाबा, स्टॉप करा. अरे.
ते भाकरी खायचा कोण आला रे?
थांब, थांब. थांब.
Welcome welcome. हा एक कोण आहे? पप्पा.
हा.
आणि ही मम्मी.
हा.
आणि हा तू.
हा.
आणि ही
परिधी.
अरे, त्यासाठी अजून एक गर्ल आपल्याला हवी आहे. ओके?
का?
का म्हणजे खाशा खा म्हणजे. 1 2 start. Excellent, excellent, good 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 good, very good, very good. एकमेकांना मारू नका, एवढंच करा. Very good, very good. Winner झालेला आहे आर्यन आणि आदिराज पवार. तर माझा आणि मम्मीचा फ्रीज सेम आहे. आम्ही सेम एकाच दिवशी घेतलेला. तर असं आहे, कारण की अजून आपली फ्रीजची टूर आली नाही, म्हणून मी फक्त सांगतेय.
हे बघ का.
सो हे आहे. हे कोण आहे? हे कुठून आणलं सांग मला.
हे हे
हे कुठून आणलं बापू?
हे मार्केटमधून आणलं.
मार्केटमधनं, I know, but कुठून? बरं ठीक आहे, चल. हा छोटासा बर्गर आहे ना, चला कर. आणि आहे बियर आणि ओपनर.
हे रॅबिट.
ओके. रॅबिट नाही, ते लव बर्ड आहेत. लव बर्ड, जसे तुम्ही बर्ड हो.
हा.
हे काय बघू दे.
हे जिगी आहे. हे पण जिगी आहे.
जिगी केक.
हा आणि
डोनट आहे, डोनट. हा डोनट आहे.
आणि हा जिगी डोनट, जिगी डोनट. अरे वरती तर खेळाय.
तर फायनली आता मी चालली आहे मशीन बघायला. खरंच खूप दिवसापासून बघत होते, ट्राय करत होते, खूप एक्साइट आहे. तर चला.
काय करू थोडं बोल.
नाही भाऊ, पण त्या ट्रीटमेंटनी फरक भरपूर येतो आपण.
ते झाड राहू दे. ते कपड्याच्या गोळ्या आण जरा इकडे.
30,000 कुठं केसांना हे करायचं? ते पण होतंय का नाही काय माहिती.
हे कितीला आहे भैया?
थंड नाही होता बसा शेणतो बसा ना.
चेहऱ्यानं
नाही, मला काम करायचं स्टँड नाही, मला थोडा
हा गरगर कसं नाही हो.
फादर.
नंतर आराम करायचा.
भैया, हे कितीला आहे म्हणलं?
60 का है, 120 का.
तेवढे
खजिनदार.
120. काय?
खजिनदार म्हटलं.
हा कोणता आहे भैया?
का?
कुंदा.
ताईला कोरफड पाहिजे.
वरती जा म्हणा, घेऊन ये. ती बाबा कोळपा घेते दिसते.
बघा आता कुडपड करायची आहे काय? मी गावाला नेली एवढीशी तिथं आता ए एवढीशी निधी एक खांदुडा लावला ते आता जगूर झालंय.
लिंबू पण आहे घ्या. पेरूचा लिंबू आहे, पेरू आहे. ए हो बघ, ओ बघ, ओ हे लावा ना टेरेसवर. मग वेल.
वास नाही चाफा वेगळा ह्या.
पेरू आले बघा, पेरू आला. हा ओरिजिनल चाफा नाहीये ना?
व्हाईट वाला.
पेरू घेऊन जातो.
हा बघ, पेरू बघ.
येऊ गावी.
बघू मी.
अन्न गोळ्या त्या.
आपण जाऊन घ्या तर सजा हवे कुठे आहे
दम नाही मारायचं, नाही झाकण व्हायचं.
हा, उलटी येईल. अजिबात ऐकत नाहीत. हा कसला झाड आहे?
तो कोडपड करीत आहे. अरे पण आहे ना कोडपड वरती येते हे.
हा शो आहे का? इंडोर का आउटडोर?
सुंदर.
ब्लॉक करून द्या एक मोठा.
त्या बिचाराला काय माहिती आहे, असंच काय माहिती. शॉपला माहिती.
येणार काय? आपण स्कॅम कधी करत नाही. एखादी गोष्ट घेतल्याशिवाय मी ब्लॉग कधी काढत नाही.
मी काय काय भेटलं म्हणून तेवढं सांगून.
30 में आएगा, 30 रुपये आएगा.
हा, 30 रुपये. आणि ते कोडपड कितीला?
40 रुपये.
ते पण 40.
ले लो, 30 लगा दो.
हो, 30ला, 20ला द्या.
भैया, हे कंटिन्यू नाही ना येत?
सेवंती सेवंती का है वो 12 महीने. ये भी 12 महीने है, सादा फूल भी 12 महीने.
भैया, तुळस कितीला आहे?
20 रुपये. कुंडी कुंडी वाला 60 रुपये.
ओ भैया, किधर आहे कुंडीवाला?
ये वाला
भैया, 20 रुपयाला द्या ना कोडपड.
30 लगा दे, ले लो.
20ला द्या. कुठं आपली काळी.
कुठे कोरफड बघू मामी.
हा बघ, म्हणजे ह्याच्यात लावले की हे होईल ना.
तो कुछ करने का नहीं, खाली पानी डालने का,
आणि ही म्हणतोय तो कितीला? 40 ना?
20ला घेते, 20ला द्या म्हणले. ही 30 आणि ते 20, 50.
ऐसा फट जाएगा 15 मिनट में.
हे काय आहे? रोजमेरी आहे का ही? रोजमेरी आहे का?
ना, मी 20ला म्हणलो. याचा वास येतो ना बघ.
हाँ, थोड़ा बड़ा होगा तो अभी ऊपर से कट करने का, थोड़ा बड़ा होगा.
नाही, हे बघा ना किती पातळ आहे. ओरिजिनल नाही, डुप्लिकेट फुल आहेत. हॅलो ब्रो, मम्मी या कुंड्या तिथं ठेव ओट्यावर.
तू कुंडीत आहे का? हा,
कुठे कितीला आहे भैया हे?
या भैयाला बोलून.
केवढं घेतलं तुला? 40 रुपयाला ना?
हो, शुभमला पाहिजे होता डेस्कवर, पण तो आता म्हणतोय मी सोडतोय.
कितीला आहे?
तो 70 का है वो कुंडी वाला 120.
स्कॅनर किधर है भाई?
हे दिले मी शुभम.
ये कुंडीवाला.
चला,
कुंडीवाला कशाला? कुंड्या काय करायच्या?
हा, मग कुंडी.
असतं तर राहिले नसते त्या आतापर्यंत चोरी. मग हे बघायला भेटेल का तू सॅमसंगचा?
हा काय हा मॉडेल फक्त याच्यातले 10 किलो येईल तुम्हाला.
सेम का? तो कितीला पडेल?
आणि 8 किलोचा याच्यातला 10 किलो तो तुम्हाला 28,000ला जातो.
आणि हे कशासाठी?
ते जेट स्प्रे येतो, ते वॉटर स्प्रे दिलेला आहे त्याला.
ह्याच्यापेक्षा बेटर काय ह्याच्यामध्ये? सिस्टीम सांगा फक्त.
बेटर नाही आहे, बेटर तो आहे, हा बेटर नाही आहे. आणि सॅमसंग LG मध्ये बघतात तर हा 34,000 रुपयाला हा पण येतो. त्याच्यामध्ये पण तुमचं होणार रेग्युलर 4-5 जणांच्या कपड्यांसाठी होतोच आपण.
एखादी गोधडी एक टाइम टाकली तरी होऊ शकते.
होईल होईल होईल. हा तुम्हाला 34ला हा जातो सेम,
सेम सिस्टीम, फक्त छोटी आहे. हा किती किलोचा आहे?
फक्त साईज हा 7 किलोचा आहे,
आणि तो 9 किलो.
तो 9 किलोचा आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये खूप मोठं कुटुंब आहे असं.
त्याचं कुटुंब नाही पण म्हणजे तो ड्रम साईज थोडा मोठा आहे, म्हणजे 8 ते 9 लोकांना चालतो तो मशीन. हा तुम्हाला 4 ते 5 लोकांना हा चालतो.
डेलीचे कपडे.
16,700 पर्यंत जातो.
किती किलोचं आहे?
ही 7 किलोचं आहे,
म्हणजे तरी किती लोकांचे कपडे?
7 जणांना चालेल, 6 ते 7 जण.
7 जणांचे.
अजून ह्याच प्राइस मधला 14-15 पर्यंत.
क्रोमाचा येतो हा एक आहे 17,300 पर्यंत. त्याच्यामध्ये बाकी मग तुम्हाला हा एक वर्पूलचा येतो, हा पण 17,000चा आहे. ते ऑलमोस्ट सेम मॉडेल येतो दोन्ही.
हे कमी करून तरी मॅक्झिमम लास्ट प्राइस सांगा ना.
याच्यामध्ये दोन म्हणजे 500-700 रुपये अजून कमी होऊ शकतात.
आणि ह्याच्यामध्ये हा जाईल का 14 पर्यंत?
तुम्हाला 16 पर्यंत जाईल मॅक्झिमम. 16,000, 500-700 रुपये कमी होतील.
क्रोमाची ह्याला गॅरंटी काय असते?
त्याला पण 2 वर्ष पूर्ण मशीनची वॉरंटी आहे, 10 वर्ष मोटरची वॉरंटी आहे.
ह्याला चांगलं असतं ना मग, हे टप चांगलं असतं, मोठं असतं.
सगळे स्टीलमध्ये येतात, सगळ्यांचे टब सेम आहे.
नाही नाही, तसं नाही, त्याच्यापेक्षा मग टप मोठे असतात का ह्याचे?
मोठे जरी असले तर कपडे तेवढेच बसणार आहे.
तेवढंच आहे. हा,
त्याच्यामध्ये 7 लिहिले, याच्यात 7 लिहिले कपडे त्याच्यात जेवढे बसतील तेवढेच याच्यात पण बसणार आहे. कारण यांना लोड सेन्सर असतो, कपडे जेवढे टाकू त्याचं मशीन वजन करते पहिले, वजन करून मग जर जास्त कपडे असतील तर मशीन घेतात.
ह्याचे टप्स एवढे मोठे असतात,
बोला ना.
ह्याचे टप्स एवढे मोठे असतात म्हणले ते ह्याच्यात कपडे भरपूर राहतात का?
हा, सेमी ऑटोमॅटिक.
हे दोन मॉडेल आहे. LGमध्ये दोन मॉडेल आहे, LGमध्ये पण होतं, हायरमध्ये पण ऑप्शन आहे.
हा वाला का?
सॅमसंगमध्ये एक ॲडव्हान्टेज आहे, तुम्हाला सिरेमिक कोटिंग येतं, तुम्ही वॅटेज वगैरे जात नाही.
तर आता 42ला आहे, मला भेटला तेव्हा. आता काय सांगायचं. तर चला, तर बघितलंय आता आम्ही, आता बघू. हे ट्रिपल आहे भाऊ, हे हा बघा ट्रिपल. हे बघ ना किती सुंदर आहे भाऊ. ते फ्लॅटचं, ते फ्लॅट भाड्याने
आता जाईल ना 10 वर्षांनी जाईल. आता इथला कॉलनीतला मूडच गेला,
कॉलनीत राहूच नाही वाटत ते.
वाहन नाही राहावं. आता कुठं दोरा?
तू म्हणशील तिकडे दौरा टाकू, चल. हे गाडी कुठे? इकडे इकडं माझी इथे. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, पालखी आली आहे. तर जाताना ना.